नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर माझ्या आता नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण बघणार आहोत रिनल कॅल्क्युलाय, ज्याला मराठीमध्ये मुतखडा बोलतात किंवा Kidney stone म्हटलं जातं. तर आपण त्याच्याबद्दल माहिती बघणार आहोत. हा व्हिडिओ आहे जी एन एम सेकंड इयरच्या स्टुडंटसाठी आणि ऑल nursing स्टुडंटसाठी आहे हा इम्पॉर्टंट क्वेश्चन. तुम्हाला बेसिकली रिनल कॅल्क्युलाय तुम्हाला फ्युचरमध्ये जॉबसाठी कुठल्या रि तुम्ही जनरल हॉस्पिटलमध्ये जॉबसाठी गेला तर तुम्हाला Kidney stone रिलेटेड पेशंट बरेच भेटतील, तर तुम्हाला हे सगळं माहिती असायला पाहिजे. म्हणून हा स्टडी सगळ्या स्टुडंटसाठी इम्पॉर्टंट आहे. पण स्पेशल स्पेशली जेव्हा जी एन एम सेकंड इयरचे स्टुडंट असतात त्यांना कधी कधी विचारला जाऊ शकतो हा प्रश्न. त्याच्यानंतर ए एन एम nursing स्टुडंटसाठी इम्पॉर्टंट आहे, ॲज अ फ्युचर त्या जनरल हॉस्पिटलमध्ये काम करणार तर तिथे रिनल स्टोनचे Kidney स्टोनचे पेशंट येतात, तर आपल्याला थोडंफार नॉलेज असायला पाहिजे. तुम्ही तिथे गेल्यानंतर शिकता, पण तुम्हाला ॲज अ नॉलेज म्हणून Kidney stone ची माहिती किंवा त्याची कारणं वगैरे आपण हे थोडक्यात मा प विचार बघूया, किंवा परीक्षेत प्रश्न विचारला गेला तर तुम्हाला लिहिता आला पाहिजे, म्हणून आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. तर व्याख्या बघूया आपण. Kidney stone म्हणजे Kidney stone म्हणजे डिसीज, यालाच रेनल कॅल्क्युलस किंवा मुतखडा, नेफ्रोलिथियासिस किंवा युरोलिथियासिस असे म्हणतात. म्हणजे लघवीच्या मार्गामध्ये घन पदार्थांचा विकास होतो. कळालं का? म्हणजे Kidney stone यालाच डिसीज, Kidney stone डिसीज यालाच रेनल कॅल्क्यु रिनल कॅल्क्युलस किंवा मुतखडा मराठीमध्ये नेफ्रोलिथियासिस किंवा युरोलिथियासिस असे म्हणतात. म्हणजे लघवीच्या मार्गामध्ये घन पदार्थांचा रिनल कॅल्क्युलसचा विकास होतो. कळालं का? म्हणजे हे जे आहेत आपले मिनरल्स वगैरे त्यांचं त्यांच्यापासून किडनीमध्ये स्टोन तयार होतो. कळालं का? सॉल्ट वगैरे ज्या गोष्टी असतात ना त्यांचं मग होतं स्टोन तयार होतो. त्याच्यानंतर कारणे बघूया आपण ह्याची, रिनल कॅल्क्युलसची किंवा मुतखड्याची कारणं काय असू शकतात. तर जंतुदोषानंतर दुय्यम स्वरूपाची प्रतिक्रिया वरचेवर पायलोनेफ्रायटिस होऊन गेल्यामुळे म्हणून होऊ शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर पॅराथायरॉइड ग्रंथीच्या अतिकार्यक्षमतेमुळे, पॅराथायरॉइड ज्या ग्रंथी आहेत, ग्लँड्स आहेत, त्याच्या अतिकार्यक्षमतेमुळे Kidney stone होऊ शकतो. त्याच्यानंतर लघवीतून अतिप्रमाणात कॅल्शियम बाहेर पडणे, T B, arthritis of spine याच्यामुळे सुद्धा स्टोन होऊ शकतो आपल्याला. आहारामध्ये कॅल्शियमचे व जीवनसत्व डचे प्रमाण जास्त असणे, आहारामध्ये कॅल्शियमचे व जीवनसत्व डचे प्रमाण जास्त असणे. त्याच्यानंतर पुरेसे पाचवा आहे बघा, कारणं बघून घ्या. पुरेसे पा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐकायचं. एखादा शब्द मी तुम्हाला एक्स्ट्रा सांगितला किंवा रिझन एक्स्ट्रा सांगितलं तर तुम्हाला माहिती असायला पाहिजे.
पुरेसे पाणी न पिल्याने किडनी स्टोनचा धोका वाढू शकतो. जे लोक उष्ण कोरड्या प्रदेशात राहतात किंवा ज्यांना खूप घाम येतो त्यांना इतरांपेक्षा जास्त धोका असू शकतो. म्हणजे जे लोक उष्ण पुरेसे पाणी न प्यायल्याने किडनी स्टोनचं पाणीच पित नाही, काही लोकांना सवय असते पाणीच प्यायचं नाही, तर अशा लोकांना किडनी स्टोनचा धोका वाढू शकतो. जे लोक उष्ण कोरड्या प्रदेशात राहतात किंवा ज्यांना खूप घाम येतो त्यांना इतरांपेक्षा जास्त धोका असू शकतो. त्याच्यानंतर चहाचं अतिरिक्त प्रमाण कळालं का, त्याच्यामुळे होऊ शकतो. भयंकर चहा पितात काही लोक किंवा कॉफीचं अतिप्रमाण खूप म्हणजे लिमिट्स नाहीत, त्याच्याने होऊ शकतो. हे पण तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर मुतखड्याचे प्रकार बघूया, टाईप्स ऑफ स्टोन. तर तुम्ही आता मी असंच लिहिलं आहे, तुम्ही लिहिताना खूप छान दिसावं म्हणून अशा प्रकारे चार लिहू शकता. म्हणजे oxalate, phosphates, uric acid, urates, cystine या प्रकारचे असतात. आता बघा, मुतखडा एकच किंवा अनेक प्रकारचे असू शकतात. तर पहिला आहे oxalates, phosphate, uric acid, the ureters आणि सिस्टीन या प्रकारचे किडनी स्टोन असतात. कळालं का? त्याच्यानंतर चिन्ह लक्षणं काय असू शकतात किडनी स्टोनची? तर जसजसा मुतखडा मूत्रपिंडातून खाली मूत्रवाहक नलिकेमध्ये सरकू लागतो तसतशी वेदनांची तीव्रता खूप वाढते. या वेदना असह्य असतात. म्हणजे ह्या वेदना इतक्या असह्य असतात ना, किडनी स्टोनच्या पेशंट अक्षरशः ते लोक तळमळ तळमळ करत असतात. जोपर्यंत म्हणजे पेन स्टार्ट झालं, जोपर्यंत आपण त्यांना पेन किलर इंजेक्शन देत नाही किंवा मेडिसिन देत नाही तोपर्यंत त्यांना म्हणजे पेन रिलीफ होतच नाही. त्यांना खूप पेन किलर द्यावे लागतात त्यांना. कळालं का? म्हणजे खूप अक्षरशः तळमळत असतात. तर जसं जसं मुतखडा मूत्रपिंडातून खाली मूत्रवाहक नलिकेत सरकू लागतो तसतशी वेदनांची तीव्रता खूपच वाढते. या वेदना असह्य असतात. त्या कडणीत सुरू होतात व खाली ओटीपोटातून स्त्रियांमध्ये बाह्य जननेंद्रियापर्यंत पसरतात. तर पुरुषांमध्ये म्हणजे अक्षरशः बायकांना वरती कमरेच्या इथे किडन कडणी जी आपली किडनी असते तिथे स्टार्ट होतात, पण त्या आपले बाह्य जननेंद्रिय असतात वल्वा रिजनपर्यंत पसरतात. कळालं का? म्हणजे अक्षरशः पिरियड्सला जे पेन असतं त्याच्यापेक्षा हॉरेबल पेन्स असतं त्याचं. पुरुषांमध्ये वृषणापर्यंत म्हणजे टेस्टिकल असतात तिथपर्यंत पसरतात. वेदनेमुळे रोगी अगदी तळमळत असतो, काही वेळ उलटा देखील म्हणजे उलट्या होतात, त्यांना नॉसियाची फिलिंग असते, उलट्या होतात. वरचे वेळ अगदी पाच पाच मिनिटांनी देखील लघवी आल्यासारखे वाटते, परंतु एक दोन थेंबच लघवी होते. म्हणजे वरचेवर अगदी पाच दहा मिनिटांनी लघवी आल्यासारखं होतं आणि एक दोन थेंबच त्यांना लघवी होते. त्याच्यानंतर हिमॅच्युरिया, लघवी लालसर किंवा लालभडक रक्तासारखी होते. काही वे वेळेस लहान मुतखडा असेल तर अतिप्रमाणात स्वरूपाच्या वेदना वरीलप्रमाणे लक्षण दिसून तो पडून जातो. लघवी लालसर किंवा लालभडक रक्तासारखी होते रक्तासारखी होते, त्याला हिमॅच्युरिया असं म्हणतात. म्हणजे लघवीमध्ये रक्त असणे त्याला डायजर असं म्हणतात, हिमॅच्युरिया. हा प्रश्न पण विचारला जाऊ शकतो आणि विचारला जातो. कळालं का आपल्याला? A N M G N M first इयरला पण विचारला जातो, माहिती आहे ना तुम्हाला? एक्झाम दिली तर तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला माहिती असेल. आणि आता मी तुम्हाला प्रश्न विचारते, लघवी युरिनमध्ये पस येणे ह्याला काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा जर कुणालाही माहीत असेल तर. लालभडक रक्त जो already G N M first इयरला तुम्हाला होता तर कुणा कुणाला येते, जे एन एम nursing स्टुडंटनाही माहीत असेल, ज्यांना येईल त्यांनी मला कमेंट करून सांगायचं आहे. काही वेळेस लहान मुतखडा असेल तर अतितीव्र प्रमाणात वेदना व वरीलप्रमाणे लक्षण दिसून तो पडून जातो व नंतर रोग्यास आराम मिळतो. परंतु मोठा मुतखडा असल्यास तो न पडल्यास वेदना दीर्घकाळ टिकून राहतात व नंतर जंतुदोष झाल्यामुळे ताप येऊ लागतो. म्हणजे कसं होतं, जर कसं होतं वेदना जर तीव्र स्वरूपाच्या असतील, कळालं का, तर मग ते मोठा जर स्टोन असेल तर मग त्या खूप तीव्र स्वरूपाच्या वेदना असतात आणि मग ते जास्त वेळ वेदना टिकून राहिल्यास पेशंटला ताप येतो, नॉसियाची फिलिंग असते, कळालं का. तर अशा फिलिंग म्हणजे सिमटम्स आहेत, तुम्हाला का लक्षण आहे त्याची, ताप पण येतो त्याच्यामध्ये, जर जास्त वेळ राहिलं तर नॉसिया मळमळसारखं वाटणं हेही होतं, पेशंटला पेन असतो खूप. तर अशा प्रकारे चिन्ह लक्षणं असतात त्याची. आता रोगनिदान आपण कसं होतं ह्याचं, तर सर्व तपासण्या करायच्या आहेत, कळालं का. रक्तातील कॅल्शियमचे संतुलन पाहण्यासाठी तपासणी करावी, त्यामुळे हायपर पॅराथायरॉइडिझम असल्यास समजेल. रक्तातील कॅल्शियमचे संतुलन पाहण्याची तपासणी करायची, तर संतुलन पाहण्याची तपासणी करायची, त्यामुळे हायपर पॅराथायरॉइड असल्यास समजेल. कॅल्शियम किंवा युरिक ॲसिडचं प्रमाण जास्त असलं रक्त तपासणीमध्ये बघितले जाते. कॅल्शियम किंवा युरिक ॲसिडचं आहे त्याचं प्रमाण जास्त असेल तर रक्त तपासणीमध्ये बघितले जाते. त्याच्यानंतर किडनी स्टोनचं निदान करण्यासाठी आणखी एक गोष्ट म्हणजे इमेजिंग तंत्र म्हणजे अल्ट्रासाऊंड सोनोग्राफी. एकदम इझी तंत्र आहे. त्याच्यामध्ये आता हल्ली ब्लड टेस्टच्या आधी सोनोग्राफी पण करायला सांगतात इझिली. जर सिम्पटम्स तुम्हाला त्या प्रकारचे असेल तर सोनोग्राफी करून या. त्याच्यामध्ये एक हार्डली सोनोग्राफीचा रिपोर्ट बघून त्याच्यामध्ये डायग्नोस होऊन जातं की किडनी स्टोन आहे ते. त्याच्यानंतर उपचार काय आहे त्याच्यावरती, जेव्हा रोगी रिनल कॉलिकच्या अटॅकमध्ये असतो तेव्हा त्यांना वेदना कमी करण्यासाठी इंजेक्शन पेथिडीन देतात व रोग्यास झोपवून ठेवतात. जेव्हा रोगी रिनल कॅलिकच्या कॉलिकच्या अटॅकमध्ये असतो तेव्हा त्याला वेदना कमी करण्यासाठी पेथिडीन इंजेक्शन देतात, कळालं का. त्याच्यानंतर नंतर रोगी थोडासा स्थिर अवस्थेत आल्यास अँटीस्पॅझमॅटिक औषधे देतात व रोग्यास हालचाल करण्यास सांगतात. तिसरं आहे सिस्टोस्कोपी करून युरो युरेटरिक कॅथेटर मूत्रवाहक नलिकेत घालतात, त्यामुळे मूत्रवाहक नलिकेतून मुतखडा असल्यास बाहेर पडण्यास मदत होतो. मग सिस्टोस्कोपी करून युरेटरिक कॅथेटर जो असतो तो मूत्रवाहक नलिकेमध्ये घालतात, ठीक आहे. त्यामुळे मूत्रवाहक नलिकेत मुतखडा असल्यास तो बाहेर पडण्यास मदत होतो, कळालं का. त्याच्यानंतर एवढे करून जर हा खडा निघाला नाही, म्हणजे ही जी प्रोसिजर आहे सिस्टोस्कोपी ती करून जरी कॅथेटर म्हणजे स्टोन निघाला नाही तर मग काय करायचं आहे, तर एवढे करून जर हा खडा निघाला नाही तर त्रासही कमी झाला नाही तर मूत्रपिंडातील खडे काढण्यासाठी नेफ्रोलिथोटॉमी ही शस्त्रक्रिया करतात. नेफ्रोलिथोटॉमी नावाची शस्त्रक्रिया आहे ती करावी लागते जर एवढं वरचे जे प्रोसिजर तुम्हाला सांगितले ते करून जर नाही निघाला तर. तर मूत्रवाहक नलिकेमध्ये अगदी वरील बाजूस मुतखडा असल्यास युरोलिथोटॉमी शस्त्रक्रिया करतात. जर मूत्रवाहक नलिकेमध्ये अगदी वरील बाजूचं असेल तर त्याला युरोलिथोटॉमी शस्त्रक्रिया करून काढून टाकतात. मूत्रवाहक नलिकेच्या तोंडाशी जर मुतखडा असेल तर सिस्टोस्कोपी करतात, कळालं का. त्यातून हा खड्डा चुरडून क्रश करतात किंवा बारीक करून टाकतात, त्यामुळे त्याचे बारीक बारीक कण मूत्रावाटे बाहेर पडून जातात.
व रोग्यास आराम मिळतो. मूत्रपिंडांना गंभीर स्वरूपाची इजा पोचलेली असल्यास, म्हणजे स्टोनमुळे जर मूत्रपिंडांना म्हणजे आपल्या किडनीजना गंभीर स्वरूपाची जर इजा पोचली असेल तर मूत्रपिंडच काढ काढून टाकावे लागते. काय आलं का समजलं? मूत्रपिंड काढून टाकावे लागते, नेफ्रेक्टॉमी त्याला म्हणतात. तर अशा प्रकारे तुम्हाला उपचार ट्रीटमेंट आहे त्याच्यावरती. त्याच्यानंतर आहार, अशा व्यक्तींना काय, अशा व्यक्तींना चौरस आहार घ्यायचा असतो, परंतु कांदा, टोमॅटो, कोबी, काकडी अशा पदार्थाचे प्रमाण कमी करावे. कांदा, टोमॅटो, कोबी, काकडी. त्याच्यानंतर भेंडी, जे बीन्स असतात, म्हणजे आता हे मुद्दा पण ॲड करा, बीन्स जे असतात, बिया ज्याच्यामध्ये त्याचे म्हणजे भेंडीचं प्रमाण कधी कधी डॉक्टर सांगतात की भेंडी खाऊ नका कारण त्याच्यात बिया असतात. कळालं का? ज्याच्यामध्ये खूप छोट्या छोट्या बिया असतात ज्या गिळल्या जातात, तर त्या त्याचं प्रमाण पण कमी करायचं. त्या फळभाज्या किंवा पालेभा म्हणजे फळभाज्या फळं असेल ते कमी करायचे. त्याच्यानंतर भरपूर पाणी प्यावे. शरीराला हायड्रेट ठेवणे फार महत्त्वाचे, त्यामुळे पाण्यासोबत इतर द्रव प्र द्रव पदार्थ जे असतात लिक्विड जे ते घ्यायचं आहे. दररोज दोन ते तीन लिटर पाणी प्यायचं आहे. जर तुम्ही उष्ण वातावरणात राहत असाल आणि जास्त सक्रिय असाल तर जास्त पाणी प्यायचं आहे. त्याच्यानंतर खारट पदार्थांचे सेवन अगदी कमी करायचं आहे, त्यामुळे खारट पदार्थामध्ये सोडियम आढळते, त्यामुळे मुतखड्याचा धोका आणखीन वाढू शकतो. मिठाचं प्रमाण कमी करायचं आहे. तर अशा प्रकारे आहार आहे, उपचार आहेत, रोगनिदान होतं, चिन्ह लक्षणं, मुतखड्याचे प्रकार, कारणे आणि definition. काल तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला मला नक्की कमेंट करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद.